कुठं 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 चालला शिवांश? नाही उघडायचं नाही, उघडायचं नाही. लाव, कुठं चालला, कुठं चालला मला सांगतो. एकट्याने जायचं नाही शाशाला. हॉटेलमध्ये चहा प्यायला एकटा निघाला काय शाशा करीत? पप्पा आल्यावर जा, पप्पा आल्यावर जा. हा शिवांश, भूती बाबा नी खाली बसलाय, काय नाही होत त्याला त्यांनी. तुला कुठून चहाची सवय लागली का? घरी पी म्हणलं कधी तर नव्हताच पित. लुलूचा चहा लय छान आहे काय? मी बनवते लुलू सारखा. चल घरात चल. बरं पप्पाला येऊ दे, चल. मार खाची ना तू रिकामा. एकट्याने जायचं नाही बाहेर. तसले माणसं आले ते लेकरं नेते भोदात घालून. कालच नुनूला नेलं होतं भोदात घालून, माहिती ना? हा तुला भेट येत ती मोठाले असते ते हवडाले उंच, तू बारकूस आहे. मी घरी करते ना मागा चहा, तुला प्यायचा इथं म्हणता येतं तुला? पहिलं म्हणायला शिक ना चहा. नाही जायचं, चल मध्ये पप्पा आला होता. शिवांश पप्पा आल्या जा म्हणते मी तुला. तिथं माणसं आले तसले मोठाले, ते भीतीत भोदात घालून तुला घेऊन जाते. चल, तू बारकूस आहेस, तू मोठा होऊन दाखव बरं. इथं येऊन मोठा होऊन दाखव, किती मोठा होतोस बघू ते. इकडे इथं येऊन दाखव, मला दिसत नाही तितक्या लांब. शक्तिमान आहेस काय? मोठा व्हायलास होय, बरोबर. हो हो ना. झाला का मोठा? बघ इथं पहिलं लुलू आहे का बघ दुकानावर, दुसरं कोणी असन. चल बघ इकडे, आवाज दे पहिलं लुलूला. नाही बघ तिथं लुलू नाही, लुलू नाही तिथं, दुसरेच माणसं बसलेले इथं. पप्पा आल्यावर जाते माणसंच नाही ते तुला पकडून. लुलू पण नाही तिथं वाचवाय तुला. मामा पण नाही तिथं.
मामा
हा मामा, लुलू मामा. मन आवाज दे, आवाज दे ना मामाला.
मामा.
बघ मग लुलू नाही, जाऊ नको, पप्पा आल्यावर जा.